जय महाराष्ट्र, AKSHAY CHAVAN बोलतोय सर.
बोला सर.
आपल्या गोट्याच्या शाळेमध्ये आधार कार्ड नाहीये म्हणून पोरीचं काहीतरी ऍडमिशन करून घेत नाहीयेत. त्याला डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट वगैरे असेल तर ते गोट्यामध्ये एक 2 मिनिटं सर चालू असू द्या, मी जर कॉन्फरन्स घेत होतो.
कुठली शाळा आहे सांगा.
जिल्हा परिषद आहे.
बर.
नाव काय भाग्यश्री आनंदा बडेकर, बरोबर ना? त्यामुळे पहिलीला आहे.
बर.
मग तिला शाळेत घेत नाही ती, कारण तिचं आधार कार्ड नाही म्हणून आत्ता.
असं काय नसेल त्यांना सांगतो मी तिथे कोण आहे त्याला.
नाही नाही, ते म्हणते तिथं आहे की त्यांच्या घरातली माझ्यापाशी जायची आता.
काय नाव त्या मुलीचं?
भाग्यश्री बडेकर, आनंदा बडेकर.
बरं. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, सांगतो मी लगेच.
हा, ते काय विषय माहिती आहे का, आधार कार्ड त्यांचा मोबाईल पडल्यामुळे ते काही निघाना झाले आता.
अहो, त्याचा काय नसतं विषय ऍडमिशनचा.
नसते ना काय विषय? चालतं चालतं, धन्यवाद काम केल्याबद्दल.
असू द्या दादा, धन्यवाद. काय काय तुम्ही काय पर काय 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 तुम्ही पण राव समाजसेवकच आहे, मी पण समाजसेवक आहे. आपल्या पोरांचं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही मला फोन करून विचारताय का विचारताय, तर त्या पोरीचं वर्ष वाया जाता कामा नये, नुकसान होता कामा नये. हे सगळ्यात पुण्याचं काम तुम्ही मला फोन करून केलं.
बरोबर.